आम्हाला दिसला विषारी साप. स्वरा माझ्यावर आज भरपूर रागावली, माझ्यामुळे तिचं मन दुखलं.
तब्येत बरी झाल्यावर नाही, आम्हाला तब्येत खराब असो की काही असो, कामं करायचेच आहे. जे नेणार होते तेच धुवायचे होते, मग बाकीचे कपडे थोडे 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 एक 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 रोज धुवायचे असते ना. एका दमानं पूर्ण धुत बसली.
आज गणेशजीने शॉपवर ताडपत्री टाकलेली आहे भांडणानंतर आणि स्वराचे कपडे वॉश करू करू मी पडली आजारी, म्हणून स्वरा भरपूर रागावली माझ्यावर.
अशी राहत असते. वहिनी शेतात जाते ना, आता आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो की आम्हाला उशीर होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. ट्रेन जात आहे 8ची, अकोल्यावरून आली, इकडून आता 9 वाजता जाते. तर हा व्हिडिओ आहे 18 ऑगस्टचा, कारण एक ताई बोलल्या की ताई तुम्ही व्हिडिओ टाकताना डेट टाकत जा. तर आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये, कारण आमची सुरुवात इथूनच होते शॉपपासून, बरोबर. ते डब्याचं सांगितलं नाही काय, विचारून या ना मग.
आता चहा द्यायला जातो, तो लावतो, विचारतो, फोन लावतो तुम्ही.
पटकन सांगा मग. मग मला कसं बाकीचे कामं मी शिल्लकचे मग करतो. मग ते स्वराचे अजून एक ब्लँकेट राहिलं धुवायचं. तर यांना आता इथं आणून दिलं, मी जाते आता घरी. चलो. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार आहे. तर मी गणेशजीला शॉपमध्ये सोडून दिलेलं आहे आणि उठल्यानंतरच मला विकनेसपणा वगैरे जाणवत होता. तर मी हे स्वराचे कपडे जे मशीन मारायला टाकले होते त्या ताईंनी आणून दिले, त्याच्यामुळे मी ते पॅकिंग करत होती. कारण कसं आहे मग काही राहून जातात असं तसं. तर मी काय केलं, स्वराचा राहिलेला जो पसारा होता ना तो संपूर्ण वॉश केला आणि वॉश करताना मी पडली आजारी, एकदम खूप विकनेसपणा आला.
मम्मी पे ना, तब्येत खराब आहे ना, पे पटकन. काय ते कपडे धुत बसली आणि काम काम करत राहतं निरा. पे पटकन ते पेत काय पे पटकन ठेवते काम.
आंघोळीले चल तू डोकं धुवून देतो.
काही नाही पाहिले तू ते पे. अरे खेळू नका ना रे, तोंडात जाईल ना. पे ते काम काम निरा काम काम. कायले ते कपडे धुत बसले होत नाही तर जे नेणार होते तेच धुवायचे होते, मग बाकीचे कपडे थोडे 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 एक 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 रोज धुवायचे असते ना. एका दमानं पूर्ण धुत बसली.
व्हिडिओ करावं लागतात मला प्रमोशनचे दोन तीन.
काम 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 नीरा काम काम.
टीव्ही लावून देते. चल बरं, डोकं धुवून देतो.
काही नाही, पहिले तू थोडासा आराम कर. स्वतःच पायत नाही पहिले. मी तुला दुसरं बनवून देतो रे.
येऊ दे.
मम्मी, काय रे, तू काम करत बसली? माहित काय आपल्या जण होत नाही म्हणून थोडं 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 करायचं असतं. अजून 8 दिवस बाकी होते ना.
चल पटापट उरकवतो मी आणि झोपूत राहू आपण दुपारी. दवाखान्यात जाऊन येतो.
म्हणजे तू हे बसतच नाही आणि एवढं कायचं टेन्शन घेतं?
मी नाही घेत कोणाचं टेन्शन.
तर स्वराने माझ्यासाठी ना मला विकनेस वगैरे असं चक्कर आल्यासारखं वाटलं होतं. तर ती बोलली, मम्मा काय झालं? तर मी म्हटलं छातीमध्ये कळ निघत आहे आणि कसं तरी होत आहे म्हटलं. तर तिने लगेच एक निंबू कापलं.
एवढी तब्येत खराब आहे तरी कामं करणं सोडतच नाही म्हणा मी.
मग काय राहू दे काय, तसं नाही तर काय वास येऊन किती येऊन आलं त्याचा.
दुसरं नेलं असतं ना.
तर धुवा तर लागलंच असतं ना.
थोड्या दिवसांनी तब्येत बरी झाल्यावर. नाही, आम्हाला तब्येत खराब असो की काही असो, कामं करायचेच आहे.
लगेच तिने काय केलं, माझ्यासाठी निंबू सरबत बनवून आलं आणि लगेच घेतलं. मी तिला सांगत होती की मला प्रमोशनचे व्हिडिओ करायचे आहेत बाळा, तुझी पॅकिंग करायची आहे, तुझ्यासाठी ड्रायफ्रूटची पावडर करायची आहे. तर ती माझ्यावर भरपूर रागवली. ती बोलली नेक्स्ट टाईम मी जेव्हा येणार ना तेव्हा मी काहीच कपडे आणणार नाही वॉश करण्यासाठी, मी तिथंच ते ठेवणार आहे. तर कसं आहे आता पावसाळा वगैरे मुलांचा वापर वगैरे म्हटलं एक वेळा कम्फर्ट मधून काढून दिले कपडे तर कपड्यांचा सेंट जातो. तर हे मी तिचं ब्लँकेट वॉश केलं आणि उन्हात वाळू घातलं. तर तिची एवढी कंटिन्यू बडबड चालू होती ना, एका सासूसारखी किंवा एका आईसारखी, तुला काय गरज होती आता धुवायची, मी पळून चालली होती का, मला तुला पाठवायची घाई झाली का, असं तिचं भरपूर भरपूर म्हणजे मला रागवणं चालू होते. मग मी काय आता मी तर चुकलेलीच होती, एक तर मुलगी आलेली आहे आणि मला म्हणजे झोपायचंच नव्हतं, मी लय स्वतःला कंट्रोल करत होती.
चक्कर येत होते, पाठ दुखत होती, पायाला माझ्या गोळे येत होते, तरीसुद्धा मी 2 मिनटं बसत होती आणि लगेच कामाला हात लावत होती. म्हटलं हिला जर दिसलं तर ही अजून माझ्यावर रागावणार. तर लगेच काय झालं, गणेशजीला मी कॉल केला की मला बरं वाटत नाही आहे. तर त्यांनी काय केलं, जिथं आमचं हॉस्पिटल आहे ना तिथंच त्यांनी माझा नंबर वगैरे लावून दिला आणि ते पण मला कंटिन्यू फोन करत होते की लवकर ये, लवकर ये. तर आता मी तिकडंच जात आहे, तर मी विचार केला की चला बाबा आपण डब्बा घेऊन जाऊया. तर लगेच मी डाळ भात केलं, वांग्याचं भरीत केलं, कारण स्वराला वांग्याचं भरीत खायचं होतं. आणि लगेच मुलांना मी सगळ्या जेवायला दिलं, कारण वहिनी जाते शेतात, त्याच्यामुळे मी जर यांना सोडून गेली असती तर हे मुलं उपाशी राहिले असते. तर काय चुकलं माझं तुम्हीच सांगा.
तर हॅलो फ्रेंड्स, आज काही मला बरं नाही आहे, म्हणजे चेहरा वगैरे बघू शकता. तर गणेशजीने हॉस्पिटलमध्ये नंबर लावून ठेवलेला आहे आणि ओरडत आहेत मला, लवकर ये लवकर ये. पण हे बघा, वांग्याचं भरीत केलं, पोळ्या केल्या, डाळ भात केला. आता दवाखान्यात जात असती तर मग हे मुलंही उपाशी राहत असते. वहिनी शेतात जाते ना, आता आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो की आम्हाला उशीर होते. मग म्हटलं अजून हे बिना जेवायचे राहतील तर म्हटलं स्वयंपाक करा, मग हॉस्पिटलमध्ये जा. तर आता पटकन मी स्वयंपाक केला आणि या तिघांना वाढून दिलं, म्हणजे स्वरा, स्वराज, प्रथमेश, प्रणव आणि स्वराला. यांना म्हटलं पटकन जेवण करा, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर आता मी पण एखादी पोळी वगैरे जेवण करून घेते, कारण किती उशीर लागते आणि किती नाही, आणि मग हॉस्पिटलमध्ये जाते. ठीक आहे, तर चला.
तर त्यांना मी पटापट जेवायला सांगितलं. मी म्हटलं माझं भरपूर असं दुखत आहे, तर प्लीज तुम्ही लवकर लवकर जेवण करा, कारण मी जर डबा करून गेले नसते मग पुन्हा मला चक्कर टिफिन देण्यासाठी जावं लागलं असतं, ते मुलंसुद्धा उपाशी राहिले असते. मग स्वराजला जेवण दिलं, स्वराचं पण जेवण झालं आणि मी सुद्धा थोडासा नाश्ता करून घेतला आणि फायनली हॉस्पिटलजवळ पोहोचलेला आहोत. तर तुम्हाला माहीत आहे गणेशजीचा आणि माझा वाद झाला होता या ताडपत्रीसाठी, कारण गिरायका टिफिन वगैरे खायला जर इथं आले तर ते बोलत होते की तुमच्या शॉपजवळ बसायची जागा नाही आहे, जर पाणी आलं तर इथं उभं राहायची पण सोय नाही, तर प्लीज तुम्ही काहीतरी ताडपत्री वगैरे बांधा, असे म्हणजे आम्हाला कस्टमर सांगत होते. आणि गणेशजीसुद्धा पाण्यातच उभे राहत होते, म्हणून मी त्याला सजेशन दिलं होतं त्या दिवशी. मग मी भांडण केलं, म्हणून गणेशजीने बघा आज एक मुलगा धरला, हा शेळ्या वगैरे म्हणजे हाकालतो तिथं, शेळ्या वगैरे चारतो. तर तो मुलगा होता तिथं, तर त्याला हाताशी धरलं गणेशजीने आणि 4-5 बांबू वगैरे बांधून घेतले आणि त्यांनी अशा पद्धतीने ताडपत्री वगैरे बांधून घेतलेली आहे. कालचा व्हिडिओ ते तुम्ही बघितला तर गणेशजीला कॉल आला होता, मी त्यांना सांगत होते की बाबा तिथं बसू नका, उतरा उतरा, पण ते काही ऐकत नव्हते, कारण त्यांना काही बोललं तर ते काही माझं ऐकत नाही आणि प्रत्येक गोष्टीवर वाद करणं काही मला आता आवडत नाही. एक तर माझं दुखत होतं म्हणून मी म्हटलं जाऊ द्या, जसे करतायत तसं करू द्या. मग फायनली आमचा हॉस्पिटलमध्ये नंबर लागला. नंबर लागल्यानंतर मग पटकन गणेशजीला मी सांगितलं की मी हॉस्पिटलमध्ये जाते, तुम्ही जेवण वगैरे करून घ्या. तर मग इथं मी आली आणि मॅडमनी सांगितलं की तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता झालेली आहे, त्याच्यामुळे तुमचे जॉईंट पेन तुम्हाला जास्त होत आहे आणि कंटिन्यू काम करू नका. निदान एक काम केल्यानंतर 10 ते 15 मिनटं रेस्ट करत जावा. आपण मानव आहे, आपण मशीन नाही आहे. त्याच्यामुळे स्वतःचं लक्ष स्वतःच ठेवायचं. आणि जर तुम्हाला विकनेस जास्त झाला तर मग व्यवसाय तुमचा बंद पडणार. मग ते नुकसान सहन केल्यापेक्षा थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. कारण त्या मॅडमला पण माहीत होतं की आपल्यासमोर जे नाश्ता सेंटर आहे ते या ताईचंच आहे. तर फायनली मी हॉस्पिटलमधून आलेली आहे. मला त्यांनी कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या, एनर्जी ड्रिंक दिली. ते बोलले की हे एनर्जी ड्रिंक आताच घ्या, कारण अक्षरशः छातीत चमका निघत होत्या, घबराट होत होती, घाम येत होता आणि जेवायची पण इच्छा होत नव्हती. शेवटी मग मी हॉस्पिटल केलं आणि नंतर आली मी घरी.
तर आताच मी हॉस्पिटलमधून आलेली आहे. मला विकनेसपणा जास्त आलेला आहे, झालेला आहे. आणि हे बघा, आता डॉक्टरनी दिलेलं आहे, ही बॉटल दिलेली आहे. त्याच्यानंतर मला कमरेचा त्रास भरपूर आहे. जिथं ॲनेस्थेसिया देतात ना सिझरच्या वेळेस, ते माझं भरपूर दुखत आहे. तर हे एक पेन रिलीफ दिला आहे. अजून गोळ्या वा अजून होतं ना मोठं पाकीट. तर ह्या कॅल्शियमच्या गोळ्या दिलेल्या आहेत. कॅल्शियमचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे जॉईंट पेन होतो मला. आता हे मेडिसिन घेते मी.
तर फायनली आता आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मी गोळ्या घेण्यासाठी बसलेली आहे. तर गणेशजीने मला सांगितलं होतं की कुठंही जाऊ नको, परंतु मला ना ढोल वादनाचा आहे ना, त्या दादांनी कॉल लावला की वेस्टकोटचं माप द्यायचं आहे, तर प्लीज तुम्ही 10 मिनटासाठी या. तर वेस्टकोटचं माप देऊन आम्ही घरी निघत होतो तेव्हा स्वराच्या समोरून गेला साप. तो स्वराला दिसला आणि हा ओरिजिनल विषारी साप होता. अक्षरशः जीभ काढून तो चालत होता. तर आम्ही बघितलं तो कुठं जाते कुठं नाही, कारण मुलं मुली तिथं असतात, त्याच्यामुळे तो एकदम फास्ट याच्यामध्ये जात होता आणि तो जागा शोधत होता की मला कुठून वर जाता येते किंवा गवतात जाता येते. तर आम्ही तिथून निघालेलो आहो, कारण गणेशजीला जर माहिती पडलं असतं तर ते पण मला अजून ओरडले असतं.
हा वेस्टकोट असतो ना, तर त्याचं माप द्यायला आम्ही आलो होतो, कारण 24ला आणि 26ला आमचं वादन आहे. मग आम्ही आता माप वगैरे दिलेलं आहे आणि आता घरी जाण्यासाठी निघालेलो आहो. तर स्वराला दिसला वेळेवरच साप. मी तर तिला म्हटलं की मजाकच करत आहे की काय, म्हणून बघितला तर खरंच साप होता आणि ओरिजिनल होता तो, है ना स्वरा? मग मी त्याचा शूट घेतला थोडासा.
तर घरी आली, थोडंसं मेडिसिन घेतलं आणि मी झोपली. झोपल्यानंतर गॅस ओट्यावरचा जो गळाटा आहे ना तो तसाच पडलेला होता हो. तर लगेच मी भांडी वगैरे घासून घेतली आणि भांडी घासल्यानंतर तुम्हाला माहिती आहे माझी सवय, गॅस कट्टा साफ करणे, गॅस साफ करणे, त्याच्यानंतर खरकटं वगैरे फेकणं गॅसचं. नंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाली तर तुळशीजवळ दिवा, देवपूजा हे सर्व करायचं होतं, परंतु तब्येत अजिबात साथ देत नव्हती, कसं तरी होत होती. आणि स्वरा तेच ते सांगत होती की मम्मी तू झोप, मी करते, मी करते, परंतु चांगलं वाटत नाही. थोड्या दिवसासाठीच ती आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण तिला काम सांगा, ते मला पटलं नाही. त्याच्यामुळे तिला म्हटलं मला चांगलं वाटत आहे. जरी मला चक्कर येत होते, घबराट होत होते, पण तिला मी असं दाखवत होतं की मी चांगली आहे आणि हॅपी आहे. तर ती जाणार आहे म्हणून गणेशजीने काय केलं, तिच्यासाठी ड्रायफ्रूट्स वगैरे आणलेले आहेत. तर माझं सर्व आवरणं झालं आणि तब्येत खराब असल्यामुळे मी काय म्हटलं, आराम न करता पटकन स्वयंपाक वगैरे करून घ्या. इथं पण स्वरा मला बडबड करत होती, काही गरजच नव्हती, खिचडीच लावून द्यायची होती. तर मी तिला सांगितलं, अगं बाई म्हटलं कालही खिचडी केली, आजही खिचडीच करायची का? मग किती मुश्किलने तिने मला सांगितलं की पिठलं कर. तिला माझ्या हातचं पिठलं, डाळ पालक, भरीत ह्या गोष्टी भरपूर आवडतात, म्हणून मी होईन तोवर तिच्याच आवडीचं जास्तीत जास्त जेवण बनवत आहे. फायनली आमचा स्वयंपाक झाला.
स्वयंपाक झाल्यावर आमची बाई म्हणते जेवण करत नाही. म्हणजे आईची तब्येत खराब आहे, आईला चक्कर येऊन आलं ते काही काळजी नाही, पप्पाची लय काळजी आहे ना.
नेहमी आपण सोबत जेवण करत असतो म्हणून.
हो, जेवण करत असतो. मला बरं नाही आहे म्हणून मला गोळ्या घ्यायच्या आहेत.
तर स्वराला ब्लर केलं, कारण की तिने ना तो एक क्रीम लावली होती चेहऱ्याला, कारण तिला चेहऱ्यावर इन्फेक्शन वगैरे झालेलं आहे म्हणून. आणि जेव्हा स्वयंपाक झाल्यानंतर सुद्धा म्हणत होती,
तुम्ही ते राहू द्या, कपडे बदलायचे आणि पहिले जेवण करून घ्या. ते पोरीले जेवण नाही धकून आलं तुमच्याशिवाय. ते म्हणते पप्पा आल्याशिवाय जेवण नाही करत म्हणते.
फोन लावला होता ना तुम्ही, तर म्हणे उद्या अजून तिकडे जाणार दुपारी.
तर गणेशजीने पण तिच्यासाठी ड्रायफ्रूट्स वगैरे आणले, खडीसाखर, सोप पावडर आणलेली आहे. नंतर तिचं जेवण झालं, तिने पाणी वगैरे घेतलं. पाणी घेतल्यानंतर हे तिचे ड्रायफ्रूट्स ते मी आता डब्यामध्ये ठेवून देणार आहे आणि ती जाण्याच्या एक दिवसा अगोदर बनवून देणार आहे मनुका वगैरे हे सर्व. आणि याच्यात मी खडीसाखर टाकत असते, जेणेकरून ते हीट फेकत नाही. तर स्वराचं जेवण झालं आणि आधी स्वरा जेवण वगैरे काहीच नव्हती करत आणि भाज्या तर कोणत्याच नव्हती खात, परंतु आता तिच्यामध्ये खूप चेंज झाला. प्रत्येक भाजी खाते, नंतर दूध घेते. इथं स्वराजला मी म्हटलं होतं दूध घेतो का, तर नाही बोलला, मला दूध पाहिजे नाही बोलला, मी दूध घेणार नाही. मग स्वरालाच मी दूध वगैरे दिलेलं आहे. आणि स्वरा म्हणत होती की चल पटकन तू आता भांडे वगैरे काहीच घासू नको आणि पटकन तू आता झोपून जा, नाही तर मी तुझ्यासोबत काही बोलणार नाही. हे बघा ब्लँकेट वाढलेलं आहे, आता सकाळी घडी करून ठेवा लागेल.
तर चला, असा होता आजचा ब्लॉग. आज ना मला थोडंसं बरं नव्हतं, बरं झालं दुपारी हॉस्पिटलमध्ये गेली आणि नंतर मग ते ड्रेस कोटसाठी गेली, त्याचा माप देऊन आली. नंतर गोळ्या घेऊन मी आराम केला, तर थोडंसं मला बरं वाटत आहे आता. मग आता पण जेवण केलं, मेडिसिन घेतली.
आम्ही झोपतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? आता मला थोडंसं बरं वाटत आहे, कारण मेडिसिन घेतले दोन वेळा म्हणून. अचानकच तब्येत खराब झाली होती माझी. म्हणजे असं वाटलंही नव्हतं तब्येत खराब होणार म्हणून, अचानकच तब्येत खराब झाली आणि बीपी लो झाल्यासारखं. कारण डॉक्टर म्हणे तुम्ही एक म्हणजे थोडासा ब्रेक घेत जा कामामध्ये, म्हणजे आराम करत जा, त्याच्यामुळे तसं झालेलं होतं म्हणे. तर ठीक आहे, तर चला, कॉलेज काय हॉस्टेलची सवय आहे तर कशी लवकर झोप येते.
तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.